अ, नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, अ, अष्टम हिंद केसरी बकासूर सुद्धा फायनलसाठी पात्र ठरलेला आहे. आजचं आदतचं पेडगावचं मैदान आणि आज सोबत पाहिला एक्का. मित्रांनो, वांगीचा महाकाल सुद्धा फायनलसाठी पात्र ठरलेला आहे. अ, दादा नमस्कार, काय म्हणताय, कुठलं वासरू काय?
नमस्ते. वासरू वांगीच आहे, कडे परत असते, आपल्याकडे असते वासरू.
बर, कसं वाटतंय आज पेडगावचं हिंद केसरी मैदान आणि त्या मैदानामध्ये फायनल साठी राहिलेलं आहे आपलं वासरू, काय सांगाल, काय आनंद आहे तो?
आता ह्यो आनंद म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, हिंद केसरीचं मैदान आणि आज आपलं वासरू म्हणजे आजारातनं उठून नाही का, म्हणजे आजारातनं उठून आज वासरू राहिलं.
बर
आणि महत्वाची गोष्ट आपले निंबाळकर सर आहेत, त्यांचा एक आभार, कारण की त्यांनी आपल्याला एका शब्दावर बैल दिला.
बर, म्हणजे आज सर्जा सोबत पाहिलं आणि मला वाटते गटाला अं, जरा एवढं स्पीड नाही लागलं पण सेमीला जबरदस्त स्पीड लागलं.
हा हा निंबाळकर सरांच्या सर्जासोबत पहिला फेराचा वासराचा असा आहे की पहिला फेरा मापशिरच काढतो वासरू, दुसऱ्या फेऱ्याला वासरू म्हणजे ड्रायव्हरला आता ड्रायव्हर पण म्हणले मला, मुश्रीफ ड्रायव्हर होते.
ड्रायव्हर कोण होताच? मुशरफ होता.
हा
बर, विठ्ठल नानांनी आज विश्रांती घेतली म्हणाला.
विठ्ठल नानांचं माझी तब्येत पण बरोबर नव्हती.
बर बर
नाना म्हणले आता हायच आपला चेला मुश्रीफ, हाणतोय तर हाणून दे, का नाही काय अडचण.
बर बर, कसं झालं नियोजन म्हणजे पायऱ्याचं वगैरे?
नियोजन म्हणजे रात्री अकराच्या दरम्यान नियोजन झालं.
बर
सागर मदने, कुणाल भाऊ नांगरे, निखिल, आमचा अजय, आम्ही सगळेजण बसलेलो.
बर
मग सगळ्यांच्या तर्फे आपला आम्ही सरांना एक फोन केला, तर सर म्हणले वासरू बाहेर न पळतं का, तर म्हणलं दोन खांदे बाहेर वासरू पळते सर, काय अडचण नाही.
बर,
तर सर म्हणले मग चालतंय उद्या घेऊन या.
किती महिन्याचं आहे वासरू तरी?
वासरू आत्ता हे अठरा एकोणीस महिन्याचं वासरू आहे.
हम्म, तापट आहे तरी, म्हणजे अं, रग आहे अंगात म्हणावं लागेल.
हा हा रागीट आहे, हा रग आहे अंगात.
चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला फायनल साठी आणि आज हिंद केसरी किताब लागणार वासरासमोर शंभर टक्के.
धन्यवाद धन्यवाद. लागणार आता काय, सगळ्यांचा साथ आहे, सगळ्यांचा आशीर्वाद आहे, त्यामुळे काय अडचण नाही आपल्याला.
बर, चालतंय दादा. मित्रांनो, विठ्ठल नाना आणि रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा सुद्धा फायनल साठी प्रवेश केलेला आहे आणि आज सोबत पाहिला वांगीचा महाकाल सुंदररित्या पळून आज फायनल मध्ये प्रवेश केलेला आहे. मुश्रफ ड्रायव्हर आहेत आपल्या समोर. आज विठ्ठल नानांनी विश्रांती घेतली आणि आज मुश्रफ ड्रायव्हरनं म्हणजे अं, त्यांचे शिष्य म्हणावं लागतील. तर काय सांगाल, कशी गाडी पाहिली आज?
गाडी चांगली पळाली,
चांगली पाहिली आणि मला वाटते गटापेक्षा सेमीला जास्त स्पीड लागली.
जास्त पळाली.
कशा पद्धतीने बैल कशी पळते दोन्ही वाटते काय?
दोन्ही बैल चांगली पळते.
कारण महाकाल पण मला वाटतं पहिल्यांदाच ही जोडी पळते.
हो, पहिल्यांदा.
नानाला काय विचारलेलं का कसे कशा पद्धतीने गाडी आणू वगैरे काय?
नाही काय नाना म्हणतात तू तुझ्या मनाने गाडी आण.
असं का झालं, नाना का नाही बसले आज, काय विषय?
मला नाही माहित.
आजारी वगैरे आहेत काय?
नाही, नाना म्हणले आज तू गाडी आण.
बर बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. सुंदर उर्फ कॉकटेल सुद्धा फायनल मध्ये प्रवेश केलेला आहे आणि आज कडनं पळून फायनल मध्ये प्रवेश केला आणि आज आतिश पाटील यांच्या सुंदर सोबत सुंदर सुंदरची जोडी पाहिली आणि फायनल मध्ये प्रवेश केलेला आहे.